हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी कृष्णाचं मॉर्निंग रुटीन तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 6 वाजून 25 मिनटं झालेले आहेत. कृष्णाला 6 वाजून 7 मिनिटांनी फिडिंग करून तो झोपी गेलेला होता आणि आता 6 वाजून 25 मिनटं झालेली आहेत, तर तो उठलेला आहे. तर सकाळी झोपल्यानंतर पुन्हा एकदा लगेचच उठतो. त्याची अशी जास्त तास दीड तास वगैरे अशी काहीही झोप नसते. तर तो असाच असतो की 15-20 मिनटं, 20-30 मिनटं अशीच त्याची झोप असते. आणि झोपून चांगला उठला ना की मग तो अगदी छान खेळत असतो. मी कृष्णाला संध्याकाळचं झोपताना की नाही अजिबात पॅम्पर्स वगैरे काहीही वापरत नाही. मी बाहेर जाताना किंवा बाहेर निघालो किंवा गावी जायचं असेल तरच मग मी त्याला पॅम्पर्स वापरते, किंवा घरात एखादा कार्यक्रम असेल किंवा मी खाली जरी गेले असेल तर मी त्याला पॅम्पर्स घालते. तर मी त्याला पॅम्पर्स वगैरे काहीही घालत नाही. तर त्याचं खेळून झाल्यानंतर ना मी त्याला वरती घेतलेलं होतं, म्हणजेच कॉटवरती ठेवलेला होता 7 वाजून 13 मिनिटांनी. तर लगेचच म्हणजे मला पण बाकीचं सगळं आवरायचं होतं. खाली झोपतो दोघंजण, त्यामुळे की नाही खालचं पण अंथरूण वगैरे काढायचं होतं. मग त्याला मी वरती ठेवते आणि वरती ठेवल्यानंतर मी त्याला एका साईडला वगैरे असं काहीही ठेवत नाही. त्याला बरोबर मी कॉटच्या ना भिंतीकडेला सरकवून ठेवत असते, कारण की तो आता एका अंगावर होतो, एका अंगावरून पालथा व्हायला लागला आहे, त्यामुळे भीती असते की बाबांनो तो पडेल वगैरे. नंतर 7 वाजून 33 मिनटं झालेली होती आणि माझा नाश्ता वगैरे करून झालेला होता. तो थोडासा म्हणजे किरकिरत होता म्हणून त्याला घेतलेला होता. नंतर 7 वाजून 48 मिनटं झाले तर त्याला मी कवळ्या उन्हात ठेवलेला होता. त्याच्या अगोदर थोडंसं आभाळ आलेलं होतं म्हणून काही मी बाहेर नेलं नाही. थंड वारंसुद्धा सुटलेलं होतं. मग त्याला मी काय केलं, 7 वाजून 48 मिनिटांनी नेलं, कारण की थोडंसं ऊन पण चांगलं होतं आणि उन्हात नेल्यावरती ना तो इकडे तिकडे बघण्यात इतका व्यस्त असतो आणि म्हणजे तो आता त्याला समजायला लागले चांगलं की बाबांनो बाहेर गेले, आत आले, कोणाचा हात आहे, स्पर्श वगैरे त्याला थोडा थोडासा जाणवायला लागला आहे. त्याला मांडीवर घेतलं, खाली ठेवलं की लगेचच तो रडायला घेतो, मांडीवर घेतलं की गप्प असतो. त्याला थोडा वेळ आणखीन उन्हात धरावं म्हणलं, कारण की नाही पोटावरती पण त्याच्या ऊन लागलं पाहिजे, म्हणून परत त्याला उन्हात ठेवलं. आणि तो ना 7 वाजून 51 मिनिटानंतर आम्ही परत आत आलो आणि पुन्हा तो किरकिरायला लागला, कारण की रडायला लागला, कारण की खूपच उशीर तो जागा होता. आणि जागा होता म्हटल्यानंतर त्याला फीड केला आणि फीड केल्यानंतर त्याला झोपी केला. आणि तो झोपी गेल्यानंतर ना मग मी काय करते, झोपी गेल्यानंतरच मग मी त्याची नखं वगैरे असं काही करायचं असलं की नाही, काढायचे असले तर मी नखं वगैरे काढून घेते त्याची, कारण की नाही जागा असला की तो इतका हालचाल करतो की नाही, त्यामुळे त्याच्यावरती म्हणजे असं काही स्वच्छ क्लिनिंग वगैरे असं करायचं असलं तर ते काही करताच येत नाही, त्यामुळे तो झोपी गेल्यावरच करते. आणि नंतर मम्मी आलेली होती, मम्मी त्याला व्यवस्थित अंथरून घालत होती. त्याला ब्लँकेट व्यवस्थित अंगावरती ठेवते की नाही तोपर्यंत उठला पण हा कृष्णा.
उठता कृष्णा, उठला उठलं मी.
आणि झोपतो किती वेळ, उठतो किती वेळ तुम्ही तर बघू शकताय. त्याचं असंच असतं, किती वेळ झोपायचं आणि किती वेळ उठायचं.
होती का काय गरज उठायची? जरा चार कामं आवरली असती, है की नाही? काय करायचंय उठून? कामं लावली ती आईनं, कामं लावली ती. अजून येऊन कामं करायची आहे ती. झोप की निवांत, निवांत झोप की. आगाव. साक्षी माऊ कुठे गेली? साक्षी माऊ
काय झालं? दुखतंय का? बोलो.
ती आवाज तेवढा काढू नको, ती आवाज तेवढा काढू नको, भ्या वाटते तुझ्या आवाजाने त्या.
असं ना ह्या टायमिंगला अधूनमधून कोणी ना कोणीतरी वरती येतच असतं आणि वरती आल्यावरती त्याच्यासोबत 10 ते 15 मिनटं तर सहज निघून जात असतात. आता विनायक आलेला होता, तो काही कॉलेजला गेलेला नव्हता. नंतर तो गेल्यानंतर आम्ही त्याला अंघोळ घालायला घेतली आणि अंघोळ आम्ही घालताना की नाही त्याच्या अगोदर मसाज करते आणि मसाज करताना मी तेल वापरते डाबर लाल तेल. आता हे डाबर लाल तेल ना दीदीने शिवमलासुद्धा वापरलेलं होतं, म्हणून मी सुद्धा हेच वापरते आहे. आणि हे तेल खूपच लाभदायक आहे, फायदेशीर आहे लहान बाळांसाठी, म्हणून मी हेच तेल वापरते.
तर माझी पण आंघोळ झालेली आहे आणि बाकीचं सगळं काम आवरले. मम्मीसुद्धा वरचं आवरून गेले आणि ना वरचं आवरले. आता त्याला झोपवायचं चालू आहे, पण त्याला काय आता झोप येत नाही, कारण की त्यानं 8:30च्या दरम्यान एक झोप घेतलेली आहे. चांगली झोप झालेली त्याची, त्यावेळेस मी नखं काढत होते त्याची. तर ती झोप झाल्यामुळे आता काय त्याला झोप येईल लवकर असं मला वाटत नाही, पण मला तर त्याला झोपवलं पाहिजे, कारण की नाही आत्ता जर झोप त्याची नाही गेली ना तर तो परत रडायला चालू करणार, किरकिरल्यागत करणार, म्हणून त्याला आत्ता मला झोपवलं पाहिजे. तर त्याचं सकाळचं रुटीन असं असतं की बाबांनो सकाळी लवकर कधीतरी 4 वाजता कधीतरी 5 वाजता उठतो आणि 4 ते 5, 5 ते 6 या दरम्यान खेळत राहतो आणि खेळल्यानंतर मग पुन्हा एकदा एक झोप काढतो, असं असतं त्याचं. आणि तिथून पुढं मग मी तुम्हाला दाखवलेलं होतं, पण त्याच्या अगोदरचं मी तुम्हाला दाखवलेलं नव्हतं. आता कृष्णा उठलेला होता तर मी त्याचं की नाही कान साफ करत होते. आता आंघोळ घालताना त्याचं कसं होतं की कान वगैरे साफ होत नाहीत व्यवस्थित, मग त्यामुळं काय करते, जो रुमाल असतो सॉफ्ट रुमाल, तो रुमाल ओला करते आणि ओला करून का नाही मग त्याचे कान सगळे क्लिअर करून घेते, म्हणजे क्लीन करून घेते. आणि अशा पद्धतीने त्याच्या कानाची क्लिनिंग करताना की नाही मला ही जास्त काही त्रास होत नाही, की मला असं वाटत नाही की बाबा त्याला काहीतरी लागेल, टोचेल वगैरे असं काही होत नाही. तर त्याला सॉफ्ट अशा रुमालने स्वच्छ करून घेतलं ना कान की मलाही त्रास होणार नाही आणि त्यालाही त्रास होणार नाही. म्हणजे तो किती जरी हलला तरी की नाही मला भीती नाही वाटणार की बाबांनो त्याला काहीतरी लागेल म्हणून. नंतर त्याचं सगळं आवरून घेतलं आणि मम्मी आलेली होती वर आणि नंतर मग तो लागलेला खेळायला. तर त्याला बघत बघत ना सगळं आवरून घेते काम वगैरे, जी सकाळची जी बाहुती म्हणा किंवा त्याची कपडे म्हणा ओली झालेली असते ती परत धुवून वाळवलेली असतात ना, तर आता ऊन आहे जास्त त्यामुळे वाळतात, त्यामुळे मग ते लगेचच घड्या वगैरे घालून ठेवते आणि नंतर त्याला खेळत बसते. आणि त्याच्यासोबत खेळून झाल्यानंतर ना त्याला फीड केलेलं असतं आणि फीड केल्यानंतर लगेचच काही मी ग्राईप वॉटर पाजत नाही. लगेचच काही मी त्याला ग्राईप वॉटर पाजत नाही. नंतर थोड्या वेळानंतर तो खेळला की नाही आणि नंतर मग मी ग्राईप वॉटर त्याला पाजते.
आता मी कृष्णाला फीड किती वेळा करते, तर फीड करताना ना मी असं टायमिंग वगैरे काही लावत नाही. आपल्याला बाळाला भूक लागलेली आपल्याला लगेच समजते, तर त्यावेळेस मी त्याला लगेचच पाजायला घेते. आता समजा 1 तास किंवा सव्वा तासानंतर, 1.5 तासानंतर मी त्याला पाजते.
आता जर का बाळाला डायपर फ्री जर ठेवायचं असेल तर काय करायचं, कारण की ज्यावेळेस बाळ सू वगैरे करतं तर ते सगळं खालचं ओलं होऊन जातं आणि परत त्या जे आपण पॅन्ट वगैरे घातलेले असतात की नाही, तर त्या पॅन्ट तशाच जर आपण ठेवलं तर त्याचा वास येतो. परत आपण काय काय महिला अशा पण करतात, त्याच रियूज करतात. तर तसं न करता काय करायचं, त्याच पॅन्ट लगच्या लगेच की नाही एका बादलीमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यात डेटॉल टाकून ठेवायचं दिवसभरात, म्हणजे ते तेवढं पाणी करून ठेवायचं दिवसभरासाठी, ते करून ठेवायचं पाणी. आणि ते पाणी केल्यानंतर ना जसे पॅन्टमध्ये त्यानं सू केली किंवा काय केली तर ते लगेचच का नाही धुवायचं, आपल्या जे रेग्युलर पाणी असतं नाही त्या पाण्यानं धुवायचं आणि त्यातनं परत बुडवून की नाही त्यात डेटॉलमध्ये बुडवून स्वच्छ करून, डेटॉलमधनं बुडवून स्वच्छ करून ते परत जास्त अशा उन्हाला ठेवायचं आहे ते कपडे, म्हणजे का नाही बाळाला काही इन्फेक्शन होणार नाही किंवा त्रास होणार नाही, त्या जाग्यामध्ये त्याला काही दुसरा त्रास होत नाही. जर अशा आपण टिप्स फॉलो केले ना तर मग आपल्यालासुद्धा बाळ हेल्दी आणि निरोगी राहणार आहे आणि स्वच्छ राहणार आहे. कारण की आपण एखाद्याकडे दिलं तर ते वास वगैरे येईल, असं स्मेल वगैरे येणार, असं काहीसुद्धा होणार नाही. तर आपल्या बाळाची आपणच काळजी घ्यायला लागते. तर मग ह्या सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.